अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष. होसूर नजीकच्या अपघातातील आरोपी ट्रक चालकाला कोवाड पोलिसांनी 24 तासात ठोकल्या बेड्या. ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीचे 3 तुकडे होऊन दुचाकीस्वार किसन साळुंखे जखमी झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. यातील आरोपी ट्रक ड्रायव्हर फरार झाला होता. त्याला कोवाड पोलिसांनी 24 तासात पकडण्यात यश आलं. ट्रक नंबर KA 22 D 5540 आरोपी ट्रक चालक आनंद शिवपुत्र दुगाई वय 34 वर्ष, राहणार मनगोती, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव हे उचगाव येथे असल्याचं समजलं असता तेथे जाऊन त्याला अटक केली. अधिक माहिती अशी की गुरुवारी रात्री बेळगाव कोवाड मार्गावर होसूर नजीक ट्रकने दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामध्ये दुचाकीचे 3 तुकडे झाले व चालक किसन साळुंखे हा फेकला जाऊन गंभीर जखमी झाला. मागे बसलेला जितेंद्र नांदवडेकर हा त्याचा मित्र सुदैवाने बचावला. जखमी दुचालक किसन साळुंखे राहणार शिवणगे, तालुका चंदगड याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध कोवाड चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस हवालदार मकानदार व पोलीस कॉन्स्टेबल खुशाल शिंदे यांनी तपास सुरू केला. बेळगाव येथील बेकिनकेरे उचगाव येथे शोध घेतला असता ट्रक सापडला. त्यानंतर उचगाव येथे आरोपीस अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा वाहनाचा 24 तासात शोध घेण्यात कोवाड पोलिसांना यश आलं. चंदगड तालुक्यातील युवकाची गडहिंग्लज येथे जाऊन अंगावर पेट्रोल ओतून घेतल्याची घटना, तालुक्यात खळबळ. पेट्रोल ओतून का घेतलं याचा अद्याप तपास सुरू. अधिक माहिती अशी की प्रशांत शंकर गावडे वय 30 वर्ष, राहणार जगमटी, तालुका चंदगड याने वैरागवाडी, तालुका गडहिंग्लज या गावी अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतल्याची घटना घडली. यामध्ये तो 96% भाजला होता. त्याची प्रकृती अत्यंत गंभीर होती. त्यास छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय कोल्हापूर येथे उपचारासाठी दाखल केलं. प्रशांत याचा वाचवा वाचवा ओरडण्याचा आवाज आल्यानंतर लोक जमा झाले व प्रशांत आगीच्या ज्वालामध्ये आला होता. लोकांनी पाणी मारून आग विझवली व रुग्णालयात दाखल केलं. तो 90% भाजला होता. पेटवून घेण्यामागचं नेमकं कारण काय याचा शोध पोलीस करत आहेत. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी वैरागवाडी गावी जाऊन या प्रकरणाची माहिती घेतल्याचं समजतं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.